पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूम पुल्ली कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचा इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसचा निकाल अठ्ठ्याऐंशी पॉईंट शून्य पाच टक्के इतका लागला. वाणिज्य विभागाचा निकाल शहाण्णव पॉईंट पस्तीस टक्के तर कला विभागाचा निकाल बहात्तर पॉईंट अठ्ठावीस टक्के इतका लागला. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी एच एस सी बोर्ड परीक्षेसाठी महाविद्यालयातून एकूण दोनशे त्र्याण्णव प्रवेश विद्यार्थ्यांपैकी एकूण दोनशे अठ्ठावन्न विद्यार्थिनींनी उत्तीर्ण होऊन घवघवीत यश संपादन केले. महाविद्यालयात वाणिज्य व कला विभागातून कुमारी मेहक नबीलाल नदाफीने एक्क्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण घेऊन प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक कुमारी शेख अलमास अब्दुल रशीद नव्वद पॉईंट तेहतीस टक्के तर येमूल ऐश्वर्या गोवर्धन त्र्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के घेऊन तृतीय क्रमांक प्राप्त केला. महाविद्यालयात कला विभागातून द्वितीय क्रमांक कुमारी माळी भारती सत्याहत्तर पॉईंट सतरा टक्के, ढोले वैष्णवी बाळू शहात्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के तृतीय क्रमांक आणि वाणिज्य विभागातून बिरू अश्विनी अंबादास त्र्याऐंशी टक्के गुण घेऊन तृतीय क्रमांक मिळवला. बारावी बोर्ड परीक्षेसाठी कला विभागातून एकूण एकशे एक विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झाले. त्यापैकी त्र्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले, तर वाणिज्य विभागातून एकशे ब्याण्णव विद्यार्थी प्रविष्ट झाले, पैकी एकशे पंच्याऐंशी उत्तीर्ण झाले. सर्व यशस्वी विद्यार्थिनींचे पद्मशाली संस्थेचे विश्वस्त व शालेय समितीचे अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. सर्व यशस्वी विद्यार्थिनींचे पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली, विश्वस्त मंडळ यांनी अभिनंदन केले. महाविद्यालयाचा निकाल उत्कृष्ट लागण्यासाठी प्राचार्य गीता सादुल, उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामुल यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षकांनी यशस्वी प्रयत्न केले.